तर आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस जे आहे परीक्षा जी आहे ती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. माध्यम जे होतं ते मराठी होतं. पेपर क्रमांक एक जे आहे पहिली ते पाचवी शिक्षकांकरता, तर त्याची उत्तरसूची म्हणजे उत्तर तालिका अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहे. तसेच तुम्हाला हे पी डी एफ जे आहे उत्तर तालिकेचं ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. माध्यम जे आहे ते मराठी आहे. मग विषय आहे मराठी, इंग्रजी आणि बाल बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा जो पेपर झालेला आहे पेपर क्रमांक एक, तर त्याची उत्तर तालिका अशा प्रकारे आहे. ए बी सी डी संचानुसार याची उत्तरे देण्यात आलेली आहेत. तरी ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET T E T J exam झालेली आहे दोन हजार चोवीसची ती परीक्षा दिली असेल तर त्यांनी त्यांची आन्सर की चेक करायची आहे. आन्सर की चेक करताना तुम्हाला तुमचा संच जो आहे त्याच्यानुसार तुम्हाला प्रश्नांची उत्तरे चेकआउट करायची आहेत. तर संपूर्ण प्रश्नांची उत्तरे अशा प्रकारे देण्यात आलेली आहेत, ते तुम्ही व्यवस्थित चेकआउट करा. ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जे आहे याच्या संदर्भातली काही शंका असेल, काही अडचणी असेल किंवा याच्या संदर्भातलं काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. प्रश्नांची उत्तर व्यवस्थित चेक करा. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल, शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर घेऊन येत असते ते तुम्हाला पाहता येतील. आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.